नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी विपुल गायकवाड तुम्हा सर्वांचं आपल्या या The Marathi Educator या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार. MPSC combine असेल, राज्यसेवा असेल, सरळ सेवा असेल किंवा इतर ज्या काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षांना याच्यावरती महत्त्वपूर्ण प्रश्न अनेक वेळा आलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार लक्षात ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार समजून घेऊयात. तर बघा, ज्यावेळेस आपण अक्षवृत्तीय विस्तार करतो म्हणजे पृथ्वीवरच्या आडव्या रेषा, तर आपल्याला महाराष्ट्राच्या आडव्या रेषा लक्षात ठेवायच्या आहेत. आडवी विभाग दोनच आहेत, म्हणजे खालून इथून एक रेष जाणार आहे, म्हणजे कुठून या भागातून एक रेष जाणार आहे आणि इथून एक रेष जाणार आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरून. आता यांचं एकूण नेमकं स्थान किती आहे तर ते आपण बघूयात. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आहे तो म्हणजे 15 अंश 44 मिनिटे, 15 अंश 44 मिनिटे उत्तर अक्षवृत्त. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणत्या अक्षवृत्तामध्ये आपण आहोत, उत्तर की दक्षिण. 15 अंश 44 मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते 22 अंश 6 मिनिटे उत्तर अक्षवृत्त. आता बरेच मुलं कन्फ्यूज कशामध्ये होतात, उत्तर आहे की दक्षिण आहे. एक लक्षात घ्या की आपला महाराष्ट्र असेल किंवा भारत असेल हा पूर्णतः उत्तर गोलार्धामध्ये असणारा भाग आहे. त्याच्यामुळं खालचा भाग दक्षिण येणार नाही, दक्षिणेकडचा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडचा जो भाग आहे तो दक्षिण अक्षवृत्त असं येणार नाही, तर तो सुद्धा उत्तर अक्षवृत्त आहे आणि वरचा सुद्धा उत्तर अक्षवृत्त आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचं, तर बघा, आपल्याला स्पर्धा परीक्षा देण्यासाठी आपलं किमान ग्रॅज्युएशन झालं पाहिजे, म्हणजेच काय 15वी झाली पाहिजे. त्याच्यावरून लक्षात ठेवा की 15 अंश असं लक्षात ठेवा तुम्ही. आणि आपल्याला साधारणतः 35% मार्क्स आवश्यक असतात, म्हणजे आपण ते डिग्री पास झाले पाहिजे. असं गृहीत धरूया की आपल्याला 10% जास्त पडलेत, म्हणजे 44% पडलेत. त्याच्यावरून लक्षात ठेवा की 15 अंश 44 मिनिटे उत्तर अक्षवृत्त, म्हणजे आपल्याला ग्रॅज्युएशन व्हायला किमान एवढं लागतात. आणि ग्रॅज्युएशन होण्यासाठी आपल्याला साधारणतः वय किती होतं, साधारणतः 21-22 एवढं वय होतं. जर एखादा मध्ये फेल झाला, एटीकेटी लागले, तर त्याला 22व्या वर्षापर्यंत जावं लागतं. त्याच्यावरून लक्षात ठेवा की 22 अंश हे उत्तर अक्षवृत्त आहे आणि 22 अंश 6 मिनिटे. 6 मिनिटे का असं गृहीत धरा की एक वर्ष त्याला जास्त लागले, म्हणजे तो एक वर्ष फेल झालाय. का फेल झालाय, तर तो क्रिकेट खेळण्याच्या नादामध्ये फेल झालाय. क्रिकेट खेळताना त्याला सिक्स मारण्याची, छक्के मारण्याची चांगली आवड होती, त्याच्यामुळे त्या सिक्सच्या नादामध्ये तो फेल झालाय आणि त्याचं वर्ष 22 वर्ष झालं. याच्यावरून हा अक्षवृत्तीय विस्तार लक्षात ठेवा. 15 अंश 44 मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते 22 अंश 6 मिनिटे उत्तर अक्षवृत्त. त्याचबरोबर रेखावृत्तीय विस्तार जो आहे तो विस्तार मोजताना आपण पश्चिमेकडून मोजायचा, म्हणजेच काय, तर हा इकडची एक रेषा आणि ही इकडची एक रेषा, <clears throat> या किती आहेत? इकडं येतं मुख्यतः हा जो भाग आहे हा भाग येतो 72 अंश 36 मिनिटे, 72 अंश 36 मिनिटे पूर्व गोलार्ध, पूर्व गोलार्ध लक्षात ठेवा, ते 80 अंश 54 मिनिटे पूर्व गोलार्ध या दरम्यान आपल्या महाराष्ट्राचा विस्तार झालेला आहे. आता हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं? 72 वर्षाची एखादी समजा वृद्ध व्यक्ती आहे किंवा वृद्ध म्हातारी आहे, पण तिला वाटतं की मी 36 वर्षाची आहे, म्हणजे 72च्या निम्मे करा 36 होतात, त्याच्यावरून लक्षात ठेवा 72 अंश 36 मिनिटे आणि 80 अंश 54 मिनिटे म्हणजे काय, तर ती 72 वर्षाची म्हातारी 80 वर्षी मेली आणि तिच्या मैतीला जी लोक आले होते ते 54 लोक होते. असं आपण काहीतरी एक गृहीत धरण्यासाठी किंवा लक्षात राहण्यासाठी आपण हे लक्षात ठेवूया. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार आपल्याला लक्षात ठेवता येतो. याच्यावरती राज्यसेवेच्या परीक्षेला, कंबाईनच्या परीक्षेला, ग्रुप बी असेल, ग्रुप सी असेल किंवा इतर अनेक सरळ सेवेच्या परीक्षेला याच्यावरती प्रश्न आलेला आहे. त्याच्यामुळं हा जो भाग आहे तो व्यवस्थित पाठ करून ठेवायचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.